रायगड जिल्ह्यातल्या महाड शहरातून मोटारसायकल चोरून पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका चोराला महाड औद्योगिक पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं पकडलंय. त्यानंतर इतर काही संशयित चोरट्यांना देखील अटक करण्यात आली. त्याचप्रमाणे विविध ठिकाणाहून चोरलेल्या बाईक आणि तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. महाड शहरात मोटारसायकल चोरी होण्याच्या प्रमाणात वाढ झाली होती. त्या अनुषंगाने आजूबाजूच्या सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासले असता आरोपींचा माग काढण्यात पोलिसांना यश आलं. त्यानुसार सागर वीरेंद्र सिंग सोळंकी याला शिताफीनं पकडण्यात आलं. त्यानंतर त्याने युवराज विठोबा जगताप, सुहास रमेश नाईलकर या दोघांना देखील पकडण्यात पोलिसांना यश आले. Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
कुसगाव आणि टेमघर या ठिकाणाहून एक मोटरसायकल चोरीला गेली होती. जसे ते फिर्यादी पोलीस स्टेशनला आले तसे आम्ही लगेच स्पॉटवर रवाना झालो आणि स्पॉटवर रवाना झाल्यानंतर आमचे काही गुप्त बातमीदार असतात, ते बातमीदार आणि सी सी टी व्ही हेच असे आम्ही आरोपीच्या पाठीमागे आरोपीला शोधत शोधत महाड शहराच्या एका बाजूला गेलो. तिथं गेल्यानंतर आम्हाला गाडी भेटली आणि आरोपी त्याच्या गाडीच्या कुठेतरी लांब थांबला होता. तर तो आरोपी येण्याची आम्ही वाट पाहिली. आरोपी जसा आला त्याला तसा आम्ही पोलिसांना पाहून तो पळू लागला. त्याला अक्षरशः फिल्मी स्टाईलने एक अर्धा किलोमीटर पाठलाग करून नदीच्या किनारी एकदम त्या साईडला पाणी आणि ह्या साईडला झाडे झुडपं, त्याच्यामध्ये आमची पोलीस घुसून त्याला रंगेहात पकडलं. त्यानंतर आरोपीला पकडल्यानंतर त्याच्याकडे बघितलं असता त्याच्यावर ऑलरेडी तो गुन्हेगार होता आणि तीन वर्षे जेलमध्ये राहून आलेला होता. त्याच्यावर एक चार पाच गुन्हे दाखल आहेत, सिरियस गुन्हे. त्यानंतर तपासादरम्यान आणखी दोन आरोपीला अटक केली. त्यांच्याकडून एकूण अकरा गाड्या चोरी त्यांनी केलेल्या आहेत असं त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्यापैकी दहा गाड्या आत्तापर्यंत आपण जप्त केलेल्या आहेत. त्या सर्व गाड्या आणलेल्या गाड्या ह्या भिवंडी जिल्हा ठाणे इथून आणली, त्यानंतर प्रतापगड या ठिकाणाहून आणली, मंडणगडहून आणल्या, रुपवलीहून आणल्या, महाड शहरातून आणल्या आणि इतर भागातून ह्या सर्व गाड्या आणलेल्या आहेत. आणखी तपास चालू आहे. इतर आणखी गाड्या आम्ही निष्पन्न करून रिकव्हर करण्याची आम्ही तयारी केली आहे.
कदाचित जे चेकिंग होत आहे त्या पुरेशा प्रमाणात होत नाही असं म्हणता येईल आपल्याला, पण ते होतच नाही असा काही भाग नाही आहे. कदाचित असं म्हणता येईल की जे होत आहे ते तोकडं ठरत आहे, थोडंसं उणीव राहते आहे त्यामध्ये. तर आपण प्रायव्हेट सिक्युरिटीज असतील किंवा पब्लिक असेल किंवा पोलिसांचंही थोडंसं मॅनपॉवर वाढवून किंवा नाईटला असलेलं पोलिसांचं प्रेझेन्स वाढवून ते आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी कारणं सांगून त्या ज्या अत्यावश्यक बाबी आहेत त्या टाळल्या तर त्याच्यामध्ये चोरांचं फावणार आहे.